राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या सहकार्याने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान अभियानांतर्गत 10,97,156 रुपये खर्चित प्रभाग 22 येथील मातंग समाज स्मशानभूमी ते सोनीनगर कोपरा रस्ता मोदी हुडको काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, येलगुंडे मावशी, सत्यभामा पवार, सुनंदा उमाटे, वैशाली डोलारे, शकुंतला कोटमाळे, मुक्ता वागळे, तनुजा पवार, हरीश तेलुगू, राजू पवार, राजाभाऊ अलकोड, युवराज किसन गायकवाड, सागर किसन गायकवाड, सचिन किसन गायकवाड, वसंत पवार, नागेश ढेंगळे, नारायण धुमाळ, मोहन पवार आदींच्या उपस्थितीत रस्ता काँक्रिटीकरण कामाचे विधिवत पूजन करून शुभारंभ करण्यात आला. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी यापुढील काळात महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आणखीन भरघोस निधी आणून प्रभागाचा चौफेर विकास होणार आहे. या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ याप्रसंगी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी किसन जाधव यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या सहकार्याबद्दल आभार मानले. यापुढील काळात देखील प्रभाग 22च्या सर्वांगीण विकासासाठी ते सहकार्य करतील अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.